Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी अशी काही मराठीतून सेंटेन्सेस घेतलेली आहेत की जी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या बोलण्यामध्ये बोलण्यात येत असतात आणि मग ह्या Marathi वाक्यांचे त्याचा काळ बघून आणि मग त्या काळानुसार त्याची रचना करून त्याचे इंग्रजीमध्ये रूपांतर कसे केले जाते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मी तुला कुठेतरी पाहिले आहे. आता असे सेंटेन्स आपण आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळेला येत असते की एखाद्या व्यक्तीला आपण पाहिलेले असते पण आपल्या लक्षात येत नाही की आपण याला कुठे पाहिले आहे, की मग आपण अशा वेळेस म्हणतो की मी तुला कुठेतरी पाहिले आहे. तर आता हे सेंटेन्स जे आहे ते सेंटेन्स आधी कोणत्या काळातलं आहे ते तुम्ही पाहिले पाहिजे. तर आता इथे बघा, शेवटचा जो शब्द आहे तो आहे क्रियापद. मग आता हे क्रियापद काय आहे ते आधी बघायचं. ते आहे आहे. आहे म्हणजेच आहे हा शब्द आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. आणि इथे काय दिलेलं आहे की मी तुला कुठेतरी पाहिले आहे. पाहण्याची क्रिया म्हणजे ही पूर्ण होऊन गेलेली आहे. पाहिले आहे याच्यावरूनच आपल्या लक्षात येते की पाहण्याची क्रिया ही आधी होऊन गेलेली आहे, म्हणजेच हा वर्तमान काळ आहे आणि क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की हा जो काळ आहे तो कोणता काळ आहे? पूर्ण वर्तमान काळ. या दोन शब्दांवरून आपल्या लक्षात येते की हा पूर्ण वर्तमान काळ आहे. मग आता ह्या काळामध्ये रचना, वाक्याची रचना इंग्रजीमध्ये कशी येणार आहे ती सर्वात आधी आपण लिहिणार आहोत. तर कोणतेही वाक्य आपण इंग्रजीमध्ये जेव्हा तयार करतो तेव्हा सर्वात आधी आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. आता सब्जेक्ट मी इथे शॉर्टमध्ये लिहिलेला आहे. सब्जेक्ट म्हणजेच याला आपण मराठीतून कर्ता असं म्हणत असतो. आणि पूर्ण काळामध्ये कोणत्याही पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी आपण काय वापरत असतो? सहाय्यकारी क्रियापद हॅव किंवा हॅज यापैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद आपण कर्त्यानुसार वापरत असतो. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण V3 form घेत असतो, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप आपण घेत असतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की पूर्ण काळ मग तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, आपण क्रियापदाचे तिसरे रूप असे वापरत असतो. आणि मग सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये? कर्म. तर अशा प्रकारे इंग्रजीमध्ये जेव्हा आपण हे वाक्य ट्रान्सलेट करणार आहोत तेव्हा त्याची रचना अशा प्रकारे येणार आहे. तर सर्वात आधी इथे सब्जेक्ट दिलेला आहे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? I. I हा शब्द वापरत असतो. त्यानंतर आय नंतर आपण काय वापरतो? अर्थातच ह्या वापरतो का हॅज वापरतो? तर आपण I have असं म्हणत असतो. आणि ही, शी, इट त्यानंतर आपण काय वापरत असतो? हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणून आपण आय नंतर इथे काय घेणार आहोत? हॅव.
त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे आहे? V3 form. V म्हणजेच व्हर्ब, त्याचा तिसरा फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप. मग इथे क्रियापद कोणतं आहे? पाहिले. मग पाहिले म्हणजेच मूळ क्रियापद पाहणे. मग पाहण्यासाठी आपण इंग्रजीमध्ये सी हा शब्द वापरतो. आता त्याचं आपल्याला तिसरं रूप घ्यायचं आहे. मग पहिलं रूप असते सी, SEE see. दुसरं रूप असते V2 form SAW saw आणि तिसरं रूप असते SEEN seen. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? तिसरं रूप सीन. I have seen. मी पाहिले आहे. कोणाला? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? तर तुला. मग तुलासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये शब्द? यू. बघा, I have seen you, मी तुला पाहिले आहे. मग आता शब्द कोणता राहिलेला आहे इथे? कुठेतरी. मग कुठेतरी त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये शब्द वापरतो समवेअर. म्हणून आपण सर्वात शेवटी इथे ऑब्जेक्ट नंतर घेणार आहोत समवेअर, म्हणजेच काय? तर कुठेतरी. सर्वात शेवटी काय द्यायचं आहे? Full stop. I have seen you somewhere म्हणजेच काय? मी तुला कुठेतरी पाहिले आहे. म्हणजेच प्रत्येक Marathi शब्दासाठी इथे तुम्हाला इंग्रजी शब्द माहिती असणं गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर Marathi वाक्यातला काळ ओळखता आला तर तुम्ही कोणतंही वाक्य आणि त्याची रचना माहिती असते, तो काळ जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्या काळाची रचना कशी असते ते सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही मग कोणतंही वाक्य सहजपणे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. आता बघा, नेक्स्ट बघा, मी त्याला विचारायला विसरलो किंवा विसरले. बघा आता हा कोणता काळ आहे? सर्वात शेवटी क्रियापद बघायचं, विसरले. विसरले म्हणजे ल, ला, ली, ले, लो, लो अशा प्रकारचे जेव्हा अक्षरं क्रियापदाच्या शेवटी येतात तेव्हा मी तो कोणता काळ सांगितला आहे तुम्हाला? साधा भूतकाळ. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे? भूतकाळातलं आहे. मग आता भूतकाळातली जेव्हा आपण वाक्य तयार करतो एखादी, त्यावेळेला त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी मी इथे लिहिणार आहे. बघा, सर्वात आधी तर आपण सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ताच घेत असतो. त्यानंतर भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे दुसरे रूप घेत असतो. बघा, म्हणजेच V2 form असं शॉर्टमध्ये मी इथे लिहिलेलं आहे. V2 म्हणजेच V म्हणजे क्रियापद आणि 2 म्हणजे दुसरे रूप, क्रियापदाचे दुसरे रूप. त्यानंतर आपण सर्वात शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे मग साध्या भूतकाळामध्ये रचना येत असते. मग आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण काय वापरतो? आय हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. त्यानंतर आपल्याला इथे क्रियापद बघावं लागेल, कारण आपल्याला इथे क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे आहे. मग आता एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता तुम्ही म्हणाल इथे क्रियापद दोन आहेत, विसरले आणि विचारायला, म्हणजेच मूळ क्रियापद इथे विसरणे आणि इथे विचारणे, म्हणजे विचारणे विसरणे हे दोन क्रियापद इथे आलेले आहेत. तर अशा वेळेला काय करायचं?
दोन नंबरचं जे क्रियापद असते ते घ्यायचं. विसरले. मग आता मूळ क्रियापद काय आहे? विसरणे. म्हणजेच आपण त्याला इंग्रजीत कोणता शब्द वापरतो? फॉरगेट. मग आपल्याला तर दुसरा फॉर्म घ्यायचा आहे. मग दुसरा फॉर्म आहे फॉरगॉट. फॉरगेटचं दुसरा फॉर्म म्हणजे पास्ट फॉर्म आहे फॉरगॉट. I forgot. आता काय, आपण हे क्रियापद घेतलं. ह्या क्रियापदानंतर आपल्याला हे क्रियापद घ्यायचं असते त्याच्या आधीचं, विचारणे. त्यासाठी आपण आस्क हा शब्द वापरत असतो इंग्रजीत, म्हणून आपण इथे घेणार आहोत to ask. I forgot to ask म्हणजे मी विचारायला विसरले. ऑब्जेक्ट काय? कोणाला विचारायला विसरले? तर त्याला. मग त्यालासाठी आपण इंग्रजीमध्ये काय शब्द वापरतो? हिम. बघा, I forgot to ask him, मी त्याला विचारायला विसरले. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. बघा, तू किती वर्षांचा आहेस? बघा, अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तो आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. तू किती वर्षांचा आहेस? आता सर्वात आधी तर हा प्रश्न कोणत्या काळातला आहे ते बघायचं. बघा, इथे क्रियापद काय आहे? आहेस. आहे म्हणजेच हा साध्या वर्तमान काळातला प्रश्न आहे. आणि आपण इथे साध्या वर्तमान काळातला प्रश्न जेव्हा असतो तेव्हा आपण इथे हा एक सिम्पल सेंटेन्स आहे, त्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम, is, आरचा उपयोग हा करणार आहोत. तर आता इथे बघा, सर्वात आधी तर हा प्रश्नार्थक शब्दसुद्धा या प्रश्नामध्ये आलेला आहे, त्यामुळे हा WH टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? तर प्रश्नार्थक शब्दाने. म्हणून आपण इथे स्ट्रक्चर लिहिणार आहोत आधी. तर सर्वात आधी तर काय येणार आहे इथे? प्रश्नार्थक शब्द. म्हणजेच त्यासाठी मी इथे लिहिलेलं आहे WH word. त्यानंतर आपण घेणार आहोत वर्तमान काळातले सहाय्यकारी क्रियापद कोणते असतात? एम किंवा इज किंवा आर. यापैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद आपण कर्त्यानुसार घेत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच माहिती झालेला आहे तुम्हाला, सब्जेक्ट म्हणजेच काय असतो? तर कर्ता. आणि त्यानंतर आपण सर्वात शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट आणि मग क्वेश्चन मार्क, म्हणजेच काय तर प्रश्नचिन्ह. तर अशा प्रकारे मग या प्रश्नाची रचना येणार आहे. आता बघा, प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? किती वर्षांचा, हे पूर्ण प्रश्नार्थक शब्द येणार आहे. मग कितीसाठी आपण हाऊ हा शब्द वापरत असतो आणि किती वर्षांचा म्हणजेच आपण वापरत असतो त्यासाठी how old. बघा, किती वर्षांचा, त्यासाठी आपण काय वापरतो? How old. त्यानंतर आपण वापरणार आहोत एम, is, आरपैकी आर हे सहाय्यकारी क्रियापद. कारण का? कारण इथे मग आर कशामुळे आलेला आहे? कारण इथे कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? आर. You R असं वापरतो आपण. म्हणून इथे आपण घेणार आहोत आर हे सहाय्यकारी क्रियापद, how old R. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट, म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण वापरतो You. Object नाही आहे, शेवटी क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. How old are you? तू किती वर्षांचा आहेस? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, मी त्याला भेटू इच्छित नाही. बघा आता, मी त्याला भेटू इच्छित नाही म्हणजेच काय की मला त्याला भेटायचे नाही, माझी भेटायची इच्छा नाही, असा त्याचा अर्थ होतो. बघा आता मग हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? सर्वात आधी तर इथे नाही हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, हे लक्षात येते आपल्याला. आणि मग आता याची रचना कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण बघू. सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर आता नकारार्थी प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला नॉट हा शब्द वापरावा लागणार आहे. परंतु नॉट आपण लगेच कर्त्यानंतर नाही घेऊ शकत. त्यासाठी वर्तमान काळामध्ये जे सहाय्यकारी क्रियापद असते, डू किंवा डज, ते आपल्याला इथे वापरावे लागणार आहे. म्हणजेच डू किंवा डज. Do किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद घेतल्यानंतर आपल्याला इथे नकारार्थी वाक्य असल्यामुळे आपण काय घेणार आहोत आता? Not. Not हा शब्द आपण वापरणार आहोत नाहीसाठी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप आणि मग सर्वात शेवटी आपण घेणार आहोत ऑब्जेक्ट. अशा प्रकारे मग या वाक्याची रचना येणार आहे. तर आता इथे बघा, सब्जेक्ट कोणता आहे? मी. मग त्यासाठी आपण वापरतो I. I हा शब्द आपण वापरत असतो. मग आता आय वापरल्यानंतर आपण आय नंतर कोणता शब्द वापरत असतो? डू वापरतो का डज वापरतो? तर आपण वापरत असतो डू. मग आपण काय घेणार आहोत? Do not. Do not असं न घेता आपण त्याचं संक्षिप्त रूप घेणार आहोत don't. I don't. बघा आता इथे सुद्धा दोन क्रियापदं आलेली आहेत, इच्छित म्हणजे इच्छा असणे आणि भेटू म्हणजेच काय तर भेटणे. मग आता आपण कोणतं क्रियापद घेतो अशा वेळेला? हे 2 नंबरचं. मग इच्छा असणे यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? वॉन्ट. म्हणून आपण इथे घेणार आहोत वॉन्ट. I don't want म्हणजेच माझी इच्छा नाही. कशासाठी? आता हे दोन हे क्रियापद घ्यायचं, भेटू म्हणजेच भेटणे. मग त्यासाठी आपण मीट हा शब्द वापरतो, तो टू लावून आपण घेत असतो. I don't want to meet. आणि ऑब्जेक्ट काय आहे? कोणाला भेटायची इच्छा नाही तर त्याला, म्हणजेच आपण इथे घेणार आहोत त्यालासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? हिम. बघा अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीतून तयार होणार आहे. I don't want to meet him. मी त्याला भेटू इच्छित नाही. अशा प्रकारे.
आता इथे बघा, इथे लास्ट सेंटेन्स मी लिहिलेला आहे, मी नवीन मोबाईल आणला. बघा, आता हे जे वाक्य आहे, हे वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. सर्वात आधी तर तुम्हाला हे वाक्य कोणत्या काळातलं आहे ते बघावं लागेल. इथे बघा, हे क्रियापद बघायचं, आणला, म्हणजे ला हे अक्षर शेवटी क्रियापदाच्या आलेलं आहे. त्यामुळे हे वाक्य कोणत्या काळातलं आहे ते तुमच्या लक्षात आलेलंच आहे, आलेलंच असेल. मी ते तुम्हाला सांगणार नाही की हे कोणत्या काळातलं वाक्य आहे, पण हे वाक्य काळ ओळखून आणि मग तुम्ही रचना रफ लिहू शकता आणि मग त्यानंतर इंग्रजीमध्ये या वाक्याचं ट्रान्सलेशन करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील काही Marathi वाक्य घेऊन ते इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेट करायला शिकलो. तेव्हा तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.